तुम्ही पर्स घेऊन आले असते तर मी सांभाळले असते ना, काय थोडेफार पैसे कमी झाले असते त्यातले, एवढं काय त्यात. सुवर्णाताई नाव सांगा.
सुवर्णा सचिन पाचपुते.
सुवर्णा सचिन पाचपुते. सचिननी सुवर्णामध्ये काय पाहिलं?
काय माहिती.
काय माहिती? तुम्ही विचारलं नाही का कानात चनमन चनमन कुर्र करून?
नाही, लग्न सासऱ्यांनी जमवलं ना.
लग्न सासऱ्याने जमवलं. तुम्हाला पसंत होतं का नव्हतं?
होतं ना.
होतं पसंत. ओके. तुमच्या काय भावी आयुष्यातल्या अपेक्षा आहेत?
नाही सांगता येणार.
सचिन रावांसाठी चाललंय, त्यांच्यासाठी काय अपेक्षा आहेत?
नाही सांगता येत.
नाही सांगता यायचं. भांडणं झालेत का तुमचे सकाळी? नाही काय झालं ना? खूप असे शांत आहे तुम्ही, शांत नाही आहेत, आबोल नसता तुम्ही. उखाणा घ्या सचिन रावांसाठी.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, सचिनराव हेच माझे संचित.
काय खोटारडे आहेत, कुंकू लावते ठसठशीत, टिकली लावली, कुठं लावले ठसठशीत? असं नाही बाबा, काही पण नाही. ओके, कार्यक्रमाबद्दल काय मत आहे?
सर गवते सर, आपण गेल्या वर्षी सुद्धा
कुठे येते कुठे येते Gavate sir? Okay okay okay, बोला बोला.
तालुक्यामध्ये आपण खरं तर होम मिनिस्टरच्या नावाने महाराष्ट्रात आपल्या तालुक्याचं नाव नेलेलं आहे सर. आपण गेल्या वर्षी सुद्धा महिला दिनाच्या दिवशी आपण होममिनिस्टर कार्यक्रम घेतला होता आणि मोठ्या प्रमाणावर महिलांना प्रतिसाद दिला. त्यावेळेस महिलांचा सन्मान सुद्धा करण्यात आलेला होता. आणि आज सुद्धा माझ्या महिला भगिनी रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असतात आणि कुठेतरी हसायचं विसरून जातो आपण. दिवसातून किती वेळा हसतो हे सुद्धा विसरतो, पण मगाच्यापासून सात वाजल्यापासून कंटिन्यू तुम्ही महिलांना हसवताय आणि आनंदाचा क्षण देताय. खरं तर बक्षीस हा गौण गोष्ट आहे, कधी मिळेल किंवा नाही मिळेल, पण सहभाग घेता आणि आनंद घेता हीच मोठी गोष्ट आहे. आणि ती गोष्ट तुम्ही आमच्या काष्टीतल्या महिलांसाठी दुसरी वेळ आहे करून देतायत. आणि खरं तर सकल हिंदू मराठा समाजाने, हिंदू समाजाने आज ह्या मुलांनी कार्यक्रम घेत दोन दिवसापासून घेतायत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने. उद्या सुद्धा तांडव नृत्याचा कार्यक्रम आहे. आणि आज त्यांना काय वाटलं असेल काय माहिती, त्यांनी गेल्या वेळेस कार्यक्रम बघितला आणि म्हणले आम्हाला महिलांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचंय, कारण प्रत्येक वेळेस आपण पुरुषांनाच कोणत्याही कार्यक्रमात, सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी करून घेताय, पण आम्हाला महिलांना इतिहास जिजाऊंनी छत्रपतींना घडवलंय, पण आम्हाला सुद्धा त्या जिजाऊंच्या पाठीशी उभं राहायचं म्हणून हा कार्यक्रम त्यांनी माझ्याकडे आले आणि विचारला. त्यावेळेस मी हा कार्यक्रम घ्या, अशा पद्धतीने घ्या अशी म्हणजे त्यांना माहिती दिली. खरं तर हा कार्यक्रम घेताना तुमची संकल्पना गेल्या वेळेसपेक्षा आता खूप छान पद्धतीने आहे आणि प्रत्येक महिलेला काही ना काहीतरी यातून घेता येईल, आनंद तर शंभर टक्के तुम्ही घेऊन जाणार अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि मी इथं माझ्या हस्ते बक्षीस देण्यासाठी आले होते, मी सहभागी होण्यासाठी नाही, पण आता काय आहे, तुम्ही जसं बोलताय तसं काही सासवा येतं काही जावा येतं, त्यांना मी खाली निवांत बसलेली,
देखावलं नाही, हिरसळा आहे तुमच्याविषयी.
तरी पण मी या सगळ्या सहभागी माझ्या मैत्रिणींना, भगिनींना, खाली बसलेल्या सगळ्या भगिनींना शुभेच्छा देते.
धन्यवाद.
बघा ना, दोन किलो वजन वाढलंय माझं. <laughs> एवढं जर कौतुक केलेलं असेल तर. ताई, आपल्याही भावी आयुष्यासाठी मी लाख लाख शुभेच्छा आमच्या वतीनं देतोय. आटली बाटली फुटली, आता माझी सटकली, जी वहिनी टाळी वाजवणार नाही तिला सून मिळेल टकली. यानंतर आमच्या दुसऱ्या वहिनी, या वहिनी अं, जेवल्यात तुम्ही? आज चतुर्थी आहे का?
हो.
जेवल्यात पण चतुर्थी पण आहे. उपास मोडला का? नाव सांगा वहिनी.
राणी राजेंद्र पाचपुते.
राणी राजेंद्र पाचपुते. राजेंद्रांची राणी आता राणी राजेंद्रांसाठी उखाणा घेईल.
छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माऊली, राजेंद्र रावांचे माझे आयुष्य आहे, माझ्या आयुष्यात आहे प्रेमाची सावली.
ओके, धन्यवाद. अशी सावली तुमची चिरंतन निरंतर राहूया. आणि त्या तिसऱ्या वहिनी कुठे आहेत? लपून बसलेल्या वहिनी, पाठ करताय का तुम्ही? कॉफ्या करताय का माग? नाही, एकच उखाणा घ्यायचा, मग काय दहा दहा उखाणा घ्यायचे का? यांना काम आहेत का नाही? या वहिनी समोर या. मोबाईल कोणी घेऊन दिलाय तुम्हाला? पुढे या ना, इकडे या ना, इकडे या ना, तिकडे नाव काय नाही, काय नाही करत, आपलेच माणसं आहेत ना सगळे. हा हा, मोबाईल कोणी घेऊन दिलाय तुम्हाला?
मिस्टरांनी.
मिस्टरांनी. कधी दिला? कधी दिला? वाढदिवसाच्या. लग्न तुमचं अरेंज मॅरेज झालं का love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. Arrange marriage झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मिस्टरांनी त्यांचा मोबाईल कधी दिला, त्यांचा नंबर कधी दिला? हे उराळ नाही, उराळायला लागलं का माग माग सरकायला लागल्यात? उखाणा घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल.
महादेव आणि शंकर ही सरकारी उखाणा आहे, ते उखाणा घ्यायचं नाही. माझ्या स्वप्नात आता नाग डोलायला लागलाय मला, थोडस नाही आजचे दिवस नाही, दुसरा घ्यायचा काहीतरी. बरं, ओके ओके ओके. हा,
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सोनबाईंचे नाव घेते तुमचा मान राखून.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, सोनबाईंचं नाव घेते तुमची मान कापून. धन्यवाद. तुम्हाला थांबायचं असेल तर जा, त्यांनी जायचं असेल तर जा. ओके, टाटा बाय बाय. वहिनी जीव लावा, सगळ्यांना जीव लावा. ओके, तुमच्या पायाला जर मुंगे आले असते आणि मुंगळे आले असते तर उभे राहा थोडा वेळ. ओके, आता एक सुंदर अशी फेरी आपण फेरीला अंतिम टप्प्यामध्ये घेऊन आलोय. आता म्युझिक वाजेल आणि मी तुम्हाला पलीकडच्या बचत गट, ओ बचत गट, त्या सासूला सुनाला नका ना त्रास देऊ, थोडंसं आता माझ्याकडे लक्ष द्या. मी गट करायला लावेल. चार जणी म्हटलं की चार जणींचा गट, पाच जणी म्हटलं की पाच जणींचा गट, तीन जणी म्हटले की तीन जणींचा गट. आता तुमच्या तुमच्यामध्ये कसे भांडणं लावतायत ते मी पाहतो. मोबाईल आलाय का तुम्हाला? मिस कॉल आलाय का तुमच्या मिस्टरांचा? नाही मग काय चाललंय? हा, क्या बोल रहे हो?
कुछ नहीं, प्रोग्राम था ना, इसलिए फोन आया था.
प्रोग्राम था इसलिए उनको वो, वो क्या बोले, तू चार आना नीचे, क्या भी बोलते तो उनको भी समझता नहीं, हमको भी समझता नहीं. ओके, बचत गटांचं हे लक्षात, हो बचत गटाचा महिला गट लक्षात आलं. तीन म्हटलं की तिघींनी गट करायचा, पाच म्हटलं की पाचींनी गट करायचा, चार म्हटलं की चारींनी गट करायचा. बचत गटाचे अध्यक्ष मला माहिती आहे यांचा हिशोबाचं चाललेलं आहे काहीतरी. एकतीस मार्च आला, तुझ्याकडे एवढं फिरत येतात, माझ्याकडे एवढे फिरत येते, खेळ मरू दे जाऊ दे, हे यांना पटलंय, त्या दोघींना पटलंय. लक्षात आलं? संगीत सुरू होईल. संगीत सुरू झालं की मी संगीत बंद झालं की मी कुठला तरी अंक पुकारेल तेवढ्या तुमच्या पद्धतीनं. एक लक्षात घ्या, मी जर ए ए पलीकडे बचत गट पाच जर महिलांचा जर मी गट म्हणलं तर पाचच महिला मला पाहिजे, त्यातली सहावी आली तर त्या सगळा ग्रुप मी खाली टाकेल. लक्षात आलं? चला ओके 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 सुरू. हा हे सुरू. चला फिरत राहा, माझ्या मागे फिरत राहा, माझ्या मागे फिरत राहा, नाचत नाचत फिरायचं. चला लांबून लांबून पलीकडून पलीकडून लांबून लांबून पलीकडून माग लांबून.
होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची
पाच पाच. आग काय झालं? आग आग काय झालं? आग या तिघे या या तिघे. मग कुठे पाच जणी? मग मला काय करायचं ते तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही ते सगळं ग्रुप ए तुमचं काय असेल तुम्ही बाजूला व्हा. चला चला पटकन, चला चला पटकन पटकन वहिनी चला. तुमच्या तुमच्यात नाही मिळेल मी काय करू? चला चला खाली चला चला. टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत करूया. चला चला सुरू, चला फिरू फिरायचं, चला फिरायचं, चला सुरू.
बाधा झाली
लांब करा, लांबून ग्रुप करा, लांब ग्रुप करा. ए वहिनी वहिनी ओ वहिनी ओ ओ चॉकलेटी वहिनी, इकडून या ना, इकडून या ना, इकडून या ना. अंतर करा, अंतर करा. तीन तीन. अरे जवळ होत्या तुमच्या, कसं ऐन वेळ सोडलं, मोबाईल आल्याचा परिणाम झाला. कुठे ते की तुम्ही? चला खाली, चला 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 खाली. माळ आहे गळ्यात, तुमच्या गळ्यात माळ आहे, मी पण माळ घालणार आहे मटण स्वस्त झाल्यावर, नाही तर दात पडल्यावर. चला चला आलं का तिघी तिघी? मला तिघींचा ग्रुप पाहू द्या. कोण आहेत तिघी तुमच्या? तुमचं काय? तुमच्या तिघी तिघी तिघी. ओके ओके चला ओके ओके. आजीबाई आहेत ना तुम्ही? ओके चला सुरू रे सुरू. चला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आता तुम्ही ग्रुप चार कोपऱ्याला चार ग्रुप करायचे, मध्ये ग्रुप करायचे नाहीत. चार कोपऱ्याला चार ग्रुप, मधले ग्रुप कॅन्सल केले जातील. लक्षात आलं? चार कोपऱ्याला चार ग्रुप आणि पाचवा ग्रुप झाला तर मधोमध करायचा. लक्षात आलं? तिथल्या तिथं जागच्या जागेवर नाही वळती हाणायची. लक्षात येतंय? चार ग्रुप चार ठिकाणी करायचे आणि एक पाचवा ग्रुप या ठिकाणी राहील. चला ओके, म्युझिक सुरू दादा. चार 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 कोपऱ्याला चार पाहिजेत मला, मला चार कोपऱ्याला चार ग्रुप पाहिजेत. पडतान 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 पडतान. हा काय झालं बघा ना, एक एकाच गाडीत आल्या पण कसे सोडलं बघा ना तुम्हाला. त्याला हळदी कुंकवालाच नका बोलू. झालं आता तुमचं, चला मी आता तुम्हाला नादी लागत होतो काले उतरायला. चार चार झाल्या. हे परत मी पुन्हा एकदा सांगतोय, तुमचा ग्रुप मी आता सगळ्यांना वॉर्निंग देतोय. मी चार ग्रुप चार ठिकाणी पाहिजेत, मधोमध पाहिजे. तुमचा ग्रुप कुठे आहे?
मी बात करेल आता मी आता first and last warning. This is my first and last warning. You must be frame a group on the corner. If you frame the corner other than the corner, you will be disqualify for that round. याचा अर्थ असा मलाच नाही माहीत. <laughs> लक्षात आलं? ओके, चला सुरू. चार कोपऱ्याला चार ग्रुप करायचे, मधोमध एक ग्रुप पाहिजे. थांबा मला मोजू द्या. चार चौक किती ग्रुप झाले? एक दोन तीन चार, चार चौक सोळा झाले नाही? चला सुरू दादा.
झुलवा पाळणा पाळणा शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
सहा सहा.
हे मध्ये झाले कॉर्नर नाही.
माने वहिनी गळा नाही दाबायचा. वहिनी तुमच्या केस लागन, माझ्या पण केस लागन. केस नका गळा दाबू. किती जणी? सहा जणी. तीन आणि तीन सहा. तुमच्या दोघी चला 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 खाली चला. येस, एकच नंबर. वहिनी जपून जा, सावकाशी जा आणि पुढच्या वर्षी ना उद्या महिनाभर घरी प्रॅक्टिस करा. चला ओके. आता एक लक्षात आलं, तिकडे एक ग्रुप, तीन ग्रुप करायचे. ए, ए, बचत गट तीन ग्रुप, तिथे एक, इथे एक आणि इथे एक, तीन ग्रुप करायचे. लक्षात आलं? चला मधोमध या. चला चला, किती जणी? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. चला या, चला दोनच ग्रुप. एक मिनिट एक मिनिट एक दादा, दोन ग्रुप करायचे, तिकडे एक आणि इकडे एक. मध्ये मध्ये अजिबात ग्रुप करायचा नाही तुमच्या पद्धतीने. चला ओके सुरू दादा.
शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
पाच पाच. अरे मरण ती मधली. अरे सोडा, हवा येऊ द्या.
हात धरला, मी आतमध्ये गेलते, त्यांनी मागून हात धरला.
ए या वहिनीचा मागून नका हात धरू रे, मग पडून धरायचा का हात?
नाही, चिटिंग आहे, परत डाव.
परत डाव म्हणजे कवर डाव.
माहिती मग त्यांना बी सगळे बाहेर.
कोण बाहेर आहे? कोण आलत मधून?
अक्का ग्रुप, अक्का ग्रुप, पण नाही तर मग नाही.
इकडे ना, इकडे ना वहिनी, वहिनी इकडे ना, इकडे ना, इकडे ना. नाही तुमच्या मिस्टरांचा दोघांचा सन्मान केला असता आणि त्या बिचाराला आपण सन्मान केला, परमवीर चक्र दिला असता. अशी जर त्यांना बायको मिळाली भांडको. ओके या वहिनी, खाली खाली. बरं पाया पडतोय वहिनी, पाया पडतो. चला तिकडे. पुढच्या राऊंडला तुम्हाला घेतो मी. हा पुढच्या राऊंडला बसा, इकडे बसा बसा बसा. पुढच्या राऊंड डायरेक्ट तुम्ही पुढच्या राऊंड जाऊ दे मोठ्या, मला पन्नास रुपये द्या. चला हे चला, तीन पाच आणि पाच दहा दहा. चला रे सुरू सुरू दादा सुरू. दोन ठिकाणी दोन ग्रुप करायचे आता.
आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
चार चार. अरे जीव घेतला नाही. अरे ते वीक बिग असता तर निघन ना, त्याच्या नादात वीक जर असता तर निघायचं नाही का? कोण आहेत? कोण आल्या मागून?
ह्यांनी हो का, हिने मागून आले, आम्ही बरोबर वाट.
आधीच होते.
आम्ही तिघींनी चौघींनी धरला, ही मागून.
मान धरली मान.
नाही नाही, बघा मी आधी आलेली. नाही नाही.
याला म्हणतात पैसे घेऊन भांडणं लावायचे घराघरात. तुमचं काय?
हा दाजी मी अगोदर आले.
दाजी कुठं? आता दाजी, आता माझा काय दाजीचा संबंध आहे? तुझी बहीण सापडली. दाजी बघ आता दाजी, दाजीचा काय. दरम्यानच्या काळामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाचपुते साहेबांच्या अर्धांगिनी आमच्या बहिणी डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते मॅडम, आपलं या ठिकाणी शुभ आगमन झालंय, आपलं हे मनपूर्वक स्वागत. काय म्हणता मेवणे बाई,
ह्या ह्या आहेत ना, परत आल्यात, नंतर आल्यात, आम्ही चौघींनी धरलं होतं. नाही नाही, आधी नाही, तसं नाही, नाही नाही.
माझ्या लग्नात तुम्ही दिसले नाही, तुम्ही मला दाजी कस काय म्हणल्या, कस काय म्हणल्या? नको फिरोज माझ्या पुढे सारखी, नको फिरोज माझ्या पुढे सारखी, तुझ्यापेक्षा आवडते मला तुझी बहीण बारकी. धन्यवाद वहिनी, धन्यवाद. काय झालं मेवणी बाई? ए.